नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज नवीन एका मैदानाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर येत्या तीन एप्रिलला अ, भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते. तर पीरसाहेब यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे हे मैदान पार पडते शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. तर जबरदस्त भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे मित्रांनो. तर शंभर वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान म्हणून ओळखलं जातं. या मैदानाची प्रवेश फी जी आहे ती फक्त एक हजार रुपये असणार आहे मित्रांनो. प्रथम क्रमांकासाठी एच एफ डिलक्स गाडी आहे. द्वितीय क्रमांक एक्केचाळीस हजार, तृतीय एकतीस हजार, चौथा एकवीस हजार, पाचवा क्रमांक असणार आहे अकरा हजार, सहावा क्रमांक सात हजार आणि सातवा क्रमांक आहे पाच हजार. हे जे मैदान आहे या मैदानातील प्रथम क्रमांक ज्या गाडीचा येणार आहे फायनलला त्या गाडीसाठी एक छकडा असणार आहे आणि त्यानंतर चांदीची गदा देखील देण्यात येणार आहे मित्रांनो. तर भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि या या मैदानाला प्रमुख आकर्षण म्हणून आपल्याला बकासूर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि बकासूरबरोबर कोण असेल हा प्रश्न तुम्हाला, बकासूरचा पहिरा कोण असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर बकासूरबरोबर आपल्याला मथुर पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर अनेक बैलगाडी शौकीनांची, बैलगाडा चालक मालकांची इच्छा होती की बकासूर आणि मथुर ही जोडी आपण अनेक वेळा एकमेकांच्या विरोधात बिनजोडला म्हणा किंवा अ, तीन फेऱ्याच्या छकडी शर्यतीमध्ये आपण पळताना पाहिली, पण बकासूर आणि मथुर एकत्र पळताना बघायचं होतं आणि तसं होत नव्हतं, कारण की बकासूरचा आणि मथुरचा खांदा जो आहे तो उजवा खांदा आहे आणि दोन्ही एका खांद्याची बैल असल्यामुळे ते दोन्ही एकत्र पळू शकत नव्हती. परंतु आता मागील काही बैलगाड्या शर्यतीमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांनी बकासूरला डावी खांदी झुंपून बघितला आणि बकासूर डावी खांदी देखील फिट आहे आणि एकदम जबरदस्त असा पळतो. तर त्यामुळे बकासूर डावी खांदी पळू शकतो आणि मथुर देखील जर आपण बघितलं तर मथुर देखील आता डावी खांदी पळायला लागला आहे मित्रांनो. तर त्यामुळे या दोघांचा पहिरा फिक्स झालेला आहे आणि आणि आपल्याला आता बकासूर आणि मथुर येत्या तीन तारखेला शिरंब्याच्या मैदानात पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मैदान पूर्णपणे रितसर होणार आहे मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार होणार आहे. गट, सेमी, फायनल तिन्ही चिठ्ठ्या टाकून होणार आहे. कोणत्याही बैलगाडी मालकावर, चालकावर अन्याय होणार नाही आहे. असं हे परंपरेचं जुनं यात्रेचं मैदान आहे. तर नक्की या मैदानाला या आणि बकासूर आणि मथुरची जोडी पळताना तुम्हाला या मैदानात पाहायला मिळेल, ते नक्की पहा मित्रांनो. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.